संध्याकाळचा टाईम आहे, देवाला दिवा लावायचा आहे आणि दिवा लावलेला आहे, फक्त तेल टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. हे आणलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ह्याच्यामध्ये दिवा लावायचा आहे मला. कलावती आजी इकडे बसले, जरा गोळ्या व्यवस्थित ठेवल्या. आजीच्या गोळ्या आहेत काही आपल्या चतुराजीच्या, आणि तुम्हाला बाहेर दाखवते मी. ऐका तुम्ही आता. सुंदर आजी म्हणते, सुंदर आजीच्या मागं मागं सगळेजण म्हणतात. मला चहा ठेवायचा आहे आता. अमृता बसले इकडं, बस बस बस. आणि मंदाई इथं बसले, मोत्या, मंदाई, अमृता. मंदाई जावं का नाही ग वरती? जायचं वरती थोडंसं छान वाटतं. त्यांचं नाव जरी कानावर पडलं आपल्या तरी आपल्यासाठी किती चांगलं आहे, समाधान. मग अमृता आहे की बसले इथं. आज जरा जास्त गार लागते, स्वेटर घाल, हं, घाल घाल अंगामध्ये, घाल घाल अंगात. सगळ्याला काही ना काहीतरी खोकला ताप, पण आज बघा वारं पण सुटले, आता नाही कुणालाच खाली येऊ दे ना. पण अमृता बसते, मला नको म्हणते वरती, बस मग तर बसायचं तर बस. चला जरा वरती सगळ्या आजी लोकांना चहा ठेवते, देवाला जरा धूप लावते. कलावती आजी बसले इथं, म्हणजे आईला एकटं कसं हे करायचं म्हणून कलावती आजी असते माझ्याबरोबर, तिला वरी बस वाटलं तर बसते, नाही तर नाही. ही जरा मी बाहेर गेले होते. हे आहे लसणाची पात, मला लय आवडते भाकरी संग खायला, म्हणून लसणाची पात आणले. आणि हे खोकल्यासाठी कशाचे तर म्हटलं ते हे आहेत मावशीने, तर हे आणले, मावशीकडे गेले होते. हे शेंगा दिल्यात, थोडंसं शेवग्याचे पानं आणलेत, काहीतरी पराठे फिराठे करावं नाही तर भाजी करावं म्हणून. तर आता करते चहा. साखरेचा डबा पडला रिकामा, साखर पण काढायची आहे. सगळं बघा इकडून आवरून घेतलेलं आहे सगळं. रोहनने आणले होते ब्रेड, तर तो इथं ठेवला ब्रेड, त्यांनी आणलेले इकडं ठेवते जरा फ्रीजमध्ये. फ्रीज तर एवढं घाण होतं ना तुम्हाला काय सांगू, पण एकदम छान असं स्वच्छ करून घेतले. मला नाही आवडत घाण तर नाही आवडत. हे बघा सगळं व्यवस्थित ठेवले मी, इथलं पण फ्रीज आणि बाहेरचं पण. मला नाही आवडत घाण. इकडचं पण सगळं जे लागत नाही, जे लागणार आहेत वस्तू तेच ठेवल्यात, आणि बाकीच्या सगळ्या वस्तू मी आहे ना पोत्यामध्ये भरून ठेवल्यात भरण्या, आणि व्यवस्थित ठेवले. इकडचं पण सगळं स्वच्छ करून घेतले. ही चहापत्ती आणून ठेवले, मला चहापत्ती खूप लागते म्हणून. इथं थोडंसं सामान आहे, इथं राहणारच बारा महिने सामान. काल दळणं करून घेतलेत. आता जरा म्हटलं रोज चपात्या चपात्याच असतात आजी लोकांना, बाजरीच्या भाकरी ज्वारीच्या भाकरी पण करू म्हटलं आपण. हाय का ना कलावती आजी? दळणं केलं. हा हा उद्या करू. हे दळणं करून ठेवलं तर दळा काढले होते ताटं. तर आता जरा चहा ठेवते पहिलं.
दूध आहे बघा, दूध गरम करून घेतले मगाशीच मी. तर आता मी दुधाचा नाही चहा करणार, मी कोरा चहा करणार आहे, कारण खूप कप झालाय. सगळेजणच म्हटले आई आम्हाला कोरा चहा द्या. तर अद्रक टाकले भरपूर असं, आधी अद्रक आणि ते जरा उकळू देते, मग त्याच्यात चहापत्ती थोडीशी टाकते, साखर. कोऱ्या चहाला चहापत्ती खूप कमी टाकायची. आणि आता शेगडी चालू केलेली आहे. मिक्सर पण खूप घाण झाला होता, आज जरा पुसून घेतलाय, मिठाच्या भरण्या वगैरे घासून घेतल्या, तेलाचं कॅटली वगैरे. चहा पावडर थोडीशी टाकले, अद्रक भरपूर टाकलेला आहे. गवती चहा पण टाकले असते ना तर खूप छान झालं असतं, पण ठीक आहे, आलं होतं आलं टाकलं. आणि चहा चांगला उकळू देते, तर जरा बाकीची कामं करते. दिवा पण लावायचा आहे देवाला. कलावती आजी आहे इकडं, म्हणजे जरा धूप लावते, जरा छान वाटेल. सकाळी लावलेला धूप काही लागलाच नाही वाटतं, तसाच आहे बघा. खोकला म्हणजे सगळ्याला आहे, सगळ्याला. आता तर काही देणारच नाही तेलकट मी ह्यांना. संध्याकाळी तास दोन तास तरी म्हणतात म्हणजे म्हणतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, विठ्ठल म्हणतात. जे त्यांच्या मुखातून येईल ते म्हणत राहतात. आपण म्हणायचंच नाही हेच म्हणा आणि तेच म्हणा, जे म्हणायचे ते म्हणा, पण म्हणा काही ना काहीतरी देवाचं नाव घ्या आणि म्हणा. त्याला झाकूया आपण. खूप छान ह्याच्यातून असा धूर येतो बघा, मस्त. आणि एक ताई आले होते, त्यांनी मला शिकवले. आता फूल आले ह्याच्यावरती नाही का, फूल तयार झाले. तर आपण आहे ना ह्याला आता असं करायचं म्हण, असं छोटीशी टिक्की मारायची बघा. मारल्याबरोबर ते निघून पडलं खाली. इकडं पण दिवा बारीक जळतोय. चला चहा उकळतोय आपल्या, तर देवाला धूप वगैरे लावून घेतला. आता जरा टी व्हीला छानपैकी गाणे लावते, खूप आवडतात भोलेनाथाची गाणे लावते. चहा देते कलावती आजीपाशी, आपण फक्त करून द्यायचं. कलावती आजी बरोबर देते चहा सगळ्यांना. चहा पावडर खूप कमी टाकली मी, कारण कडू झाला की पिऊ वाटायचं नाही ना म्हणून. स्वेटर का नाही घातलं?
घालायचं ना.
कानाला बांधावं, स्वेटर घालावं.
स्वेटर घालायचं.
मी आत्ता आले बघा बाहेरून. बाहेरून आल्याला पहिलं कुत्र्यांचं जेवण इथं काढते. आणि स्वेटर तेन घालायचं तर तशाला तशी बाहेर बसलेले. जा घाल जा, जा. सगळे बघा खोकल्याला आवाज येईल बघा तुम्हाला. व चला आजी का नाही स्वेटर घातलं? सगळे खाली आलेत मला बघून.
मी जरा उशीर झाला मला यायला, दहा वाजले तर. हे बघा लुसूला जेवण दिलं.
चपाती घेतली माझ्यापासून.
तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित जेवलो ना पोटभर?
हो, जेवते.
आता गोळ्या द्यायच्या आता, जरा उशीर झाला आज गोळ्यांना. काय नाही <clears throat> म्हणजे ते दुसरी आजी नाही का, काय नाव तिचं ते, अं, वैजंता आजी, आणि आपल्या हाताला लागलेल्या आजीच्याच गोळ्या असतात संध्याकाळी, त्या दोघींच्या गोळ्या द्यायच्यात. लुसू लय भूक लागली बायला माझ्या. हो ग माझी बाय, मला माहिती होतं राणी माझी बाय उपाशी आहे. म्हणलं पहिलं गेल्या गेल्या बायला माझ्या जेवायला द्यावं. फार हाडं उघडे पडलेत माझ्या बाईचे, माहिती का. मग पहिलं आल्या आल्या सगळं काम आधी हातपाय नाही धुतले, पण पहिलं जेवण दिलं. हा जेव जेव जेव, कोणीतरी आले बघते, बघितलं का. कलावती आजी कुंभार काय झाले काय माहिती, आता तर सगळेच खोकायला लागला तुम्ही.
हो, समजीच खोकायला का.
काय करते बघू अमृता. चला औषधच मागायला आली असेल, तिला पण औषध देते.
हो मी हो मीच म्हणले.
कानाची तिच्या ती बॅटरी चार्जिंगला वगैरे लावते, काढून ठेवते. तर बघा अमृताचं चाललंय औषधच प्यायचं. म्हणलं का खोकल्याचं औषध प्यायचंय. ते बघा सगळे खोकायला लागलेत. आणि कप सिरप औषध प्यायचंय. हा उघड उघड ही बाटली. तिला आता ऐकायला तर मशीन ठेवलं का काढून? हे काढून ठेवलं डब्यात, चार्जिंग उतरलं होतं. तिला पण सर्दी वगैरे सगळं झाले माहिती आहे का. आकर थोडंसंच पाचते. कुणाचा तरी फोन आलाय बघा. बास एक एक झाकण. हा पाणी नाही प्यायचं वरून, अजिबात पाणी नाही प्यायचं, तसंच झोपून जायचं. हा ठीक आहे. हा मी काय करते, झाकणाने नाही पाजत, मला माहिती आहे अंदाज. थोडं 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 सगळ्याला असंच पाजते. गोळी देऊ का तुला गोळी? अंग डोकं दुखते,
हा हा, गोळी द्या तिला तुमची सर्दी.
ताप आलाय, जरा अंग पण गरम झाले. गोळी देते जरा तिला. तापीच्या गोळ्या वगैरे आहेत. संध्याकाळी बघा बाहेरून आले, बाहेरून आल्याबरोबर सगळ्यांचे खोकले, औषधं, कुत्र्या मांजरांची जेवणं सगळं चालू आहे बाबा. राणू इकडं वरडायला लागले, इथं ही बसले अजून, ह्याला खायला ठेवायचे. रोहन आवरू लागतो, थोडंसं करू लागतो घरामध्ये, किचनमध्ये. त्याने बघितलं का तिकडं रोहन आहे. तो लहानपणी तर भांडी पण घासायचा आणि आता पण घासतो तो, भांडी वगैरे करतो. आणि आता जरा हिला पण गोळ्या देते. आणि गोळ्या पण नव्हत्या संपल्या होत्या, गोळ्या पण घेऊन आलोय. वैजंता आजीच्या गोळ्या संपल्या होत्या, ही तिथे ना तिला ही तिची गोळ्या आहेत, ही मोना आजीच्या गोळ्या आहेत. म्हटलं संपायच्या अगोदर आणायच्या कधी पण. आता अमृताला जरा गोळी देते तापीची, देते तुला गोळ्या. बाहेर कोण आहे अजून बघू दे मला. आज जरा थंडी जास्त आहे बघा. कुंभारला वरी पाठवले, कोणच नाही खाली. मंदाई वगैरे सगळे वरती गेले. तर लुसू जेवते. आणि मोत्या नाही आता, फक्त मोत्याची वाट बघतोय आता, मोत्या नाहीये घरामध्ये बघा.